तर जय शंभो मित्रांनो, आता मी आलेलो आहे गावातील महादेवाच्या मंदिरात. आपण पाहू शकता, हे करकंब मधील महादेवाचं मंदिर आहे. अतिशय पुरातन आहे. साधारण 1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर असू शकतं. आणि अतिशय याचं स्ट्रक्चर जे आहे ते एकदम पुरातन पद्धतीचं आहे. आपण पाहू शकता, ही महादेवाची पिंड आहे. आणि ठीक आहे, प्रत्येकाचं श्रद्धास्थान आहे. हे आमच्या गावातील हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. आपण पाहू शकता, हे याच्यामध्ये जे जुन्या पद्धतीने ज्या गोष्टी होत्या की हे समोर हा इथं नंदी आहे. इथं आपण पाहू शकता, इथं समोर नंदी आहे इकडे आणि समोर खालच्या बाजूला जे आहे ते मंदिर आतमध्ये असं खाली आहे, गाभारा आहे आणि आतमध्ये इकडे मंदिर आहे. हे वरचं स्ट्रक्चर पाहू शकता आपण. ह्या अखंड शिळा आहेत. हे जे आपण पाहताय ते पूर्णपणे एका दगडामध्ये हे कोरलेलं स्ट्रक्चर आहे. अतिशय कोरीव पद्धतीनं हे घडवलेलं मंदिर आहे. आपण कल्पनाही करू शकत नाही की ज्या काळामध्ये यंत्राचा म्हणजे त्यावेळेस एवढा आविष्कार नव्हता किंवा शोध नव्हते, तरीही त्या लोकांनी हाताच्या मेहनतीने ह्या सर्व गोष्टी बनवलेल्या आहेत. हे जे आपण पाहू शकता, हे जे बनवलेलं आहे, हे डिझाईन असेल आणि हे एक असा दगड आहे. या दगडामध्ये ते पोखरून त्याला आकार देऊन ज्या पद्धतीने हे खांब बनवलेले आहेत, हे आपण पाहू शकता. ही अखंड शिळा आहे आणि याला अशा पद्धतीनं कापण्यात आलेलं आहे. त्या काळामध्ये हत्यारं, शस्त्रास्त्र किंवा हत्यारं अशी पद्धतीनं आधुनिक पद्धतीचे किंवा कसल्याही पद्धतीची अशी हत्यारं नव्हती, पण त्यांनी कशा पद्धतीने हे कापलेले आपण पाहू शकता. हे साधारण 500 ते 1000 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. अतिशय म्हणजे विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत इतिहासामध्ये. तर हे याला कलर केलेला आहे. अखंड पाषाणाचा दगड आहे. पूर्णपणे खालीपर्यंत पाहू शकता, ही पूर्ण इथून इथपर्यंत एक अखंड शिळा आहे आणि त्याला असा आकार देण्यात आला आहे. अतिशय म्हणजे स्तुती करण्यासारखं किंवा हॅट्स ऑफ त्या लोकांना की ज्यांनी अशा पद्धतीचं स्ट्रक्चर तयार केलं आणि हे देवाची मंदिरं बांधण्यात आलेली आहेत. तर गावातील हे करकंबमधील एक मंदिर आहे. तर धन्यवाद. पुढील आपण एक्सप्लोअर करूयाच पुढील काय गोष्टी आहेत त्या. तोपर्यंत चला, बाय बाय.